औंढा नागनाथ येथे निघाला आदिवासी समाजाचा भव्य आरक्षण बचाव मोर्चा. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर कोणीही घुसखोरी करू नये या मागणीसाठी औंढा नागनाथ तहसील कार्यालयावरती आज भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज सहभागी झाला होता. आदिवासींचे आरक्षण हे संविधानिक आरक्षण आहे, ते कुठल्याही गॅझेटमुळे बदलू शकत नाही, त्यामुळे इतर कोणाचा समावेश आदिवासी आरक्षणात होऊ नये अशी मागणी करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, अशोक दळवे, संजय ढाकरे, आदिनाथ ढाकरे, पांडुरंग मेटकर, राजू कोकाटे, चिंतामण कराळे आदी जणांनी स्वाक्षऱ्या केल्या.
शिल्लक राहत नाही की आदिवासी समाजानं त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोर्चा काढला नाही. एवढे महा एवढे मोर्चे महाराष्ट्रामध्ये आदिवासीच्या आरक्षणासंदर्भात पहिल्यांदा निघत आहे. तुम्ही रोज आपल्या मोबाईलवर पाहत असाल. याचं मुख्य कारण की आपल्या या आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये काही समाज घुसखोरी करू पाहत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपली जी पिढी होती किंवा आपल्या त्या पूर्वीची जी पिढी होती ती काय कोणी शिकू शकलं नाही आणि त्यामुळे बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासला जे आरक्षण आपल्याला देऊ केलं होतं, शिकलेलं नसल्यामुळे त्याचा काही फायदा आपल्याला घेऊ शकलो नाही. आणि आता कुठे या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही शिकायला लागलो तेव्हा इथले हे बोगस लोक आमच्या नोकऱ्या सगळ्या लाटल्या. म्हणजे जेव्हा नोकऱ्या आमच्याकडे होत्या तेव्हा आमच्याकडे शिक्षण नव्हतं आणि जेव्हा आता शिक्षण यायला लागलं तेव्हा बोगस लोक आमच्याकडे घुसले आणि आता कुठं आम्ही बोगसच्या विरुद्ध सुद्धा लढा सुरू केला तर हे घुसखोर आमच्यामध्ये घुसायले. म्हणजे प्रत्येक पिढ्यामध्ये आपल्या या आदिवासी समाजावर अन्याय होण्याचं काम चाललेलं आहे. अरे एकीकडे आमचं संपूर्ण जीवन गरिबीमध्ये गेलं, आमचे लोक कष्टाळू, आमचे लोक इमानदार, कधी कोणाला बोलणार नाही. आज सुद्धा खेड्यापाड्यानं पहा, तांड्यामध्ये वाड्यामध्ये आमचे आदिवासी समाज असतील, बंजारा समाज असतील, आमचे धनगर समाज असतील, आमच्या सख्या भावाप्रमाणे आम्ही सर्वजण राहतो, एकमेकाच्या सुखादुखामध्ये येतो. परंतु सरकारनं काय केलं, हे आरक्षणाचं काहीतरी खूळ काढलं आणि आम्ही कोणाला तरी आरक्षण देतो, आम्ही तुम्हाला एक गॅजेटच्या आधारावर तुम्हाला काहीतरी आम्ही आदिवासी समाजाचं आरक्षण देतो, अशा प्रकारचं काहीतरी त्यांना एक प्रबळ प्रलोभन दाखवलं आणि त्या माध्यमातून तो समाज सुद्धा मग आता आरक्षण मागायला सुरुवात केलेली आहे. परंतु आमचं हे हक्काचं आरक्षण आहे, बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आरक्षण आमच्या ताटातलं आम्ही कोणाला देणार नाही.
कारण आमचा समाज आता आण- आणखीन काही सुधारला नाही आता.